नमस्कार, आपण पाहत आहात Adarsh polkhol. बीडची रेल्वे आता काही दिवसानंतर धावणार आहे, परंतु यासाठी बऱ्याच अडचणी आणखीनही सुटलेल्या नाही आहेत. बीडचं रेल्वेचं काम आता पूर्ण झालेलं आहे, बीडकरांचं स्वप्न देखील पूर्ण झालेलं आहे. मात्र बीड रेल्वे स्टेशनला आणखीनही प्रवासी वाहतूक करणारी रेल्वे आलेली नाही, त्यामुळे बीडकरांमध्ये आणखीनही या बाबतीत संभ्रम निर्माण झालेला आहे. नेमकी आता बीड ते मुंबई रेल्वे कधी धावणार? कारण काही दिवसापूर्वी अशी चर्चा झाली होती की बीड ते मुंबई लवकरच रेल्वे धावणार आहे. त्यासाठी खासदार बजरंग सोनवणे हे देखील प्रयत्न करत आहेत. त्यांनी जिल्हाधिकारी कार्यालयात रेल्वे बोर्डाची मीटिंग सुद्धा घेतली होती आणि त्यानंतर बीड ते वडवणी रेल्वे देखील धावलेली आहे. मात्र बीड ते मुंबई रेल्वे कधी धावणार आणि बीडकरांचं स्वप्न कधी पूर्ण होणार हे पाहणं महत्त्वाचं आहे. खासदार बजरंग सोनवणे या संदर्भात वेळोवेळी पाठपुरावा करत आहेत, मात्र बीड ते मुंबई रेल्वे धावण्यासाठी ते प्रयत्न करत आहेत. मात्र आणखीनही बीडकरांसाठी बीड रेल्वे प्रवास आणखीनही झालेला नाही, त्यामुळे बीडकर आणखीनही या रेल्वेसाठी प्रयत्नशील आहे. आणि कधी या रेल्वे संदर्भात आणखी काय अडचणी आहेत त्या कधी दूर होतील हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. कॅमेरा पर्सन राहुल गायकेसह मिंतेश उपाध्ये, बीड.